जनी वंदी भावे वदावे तयाचे विवेके तजावानाचार हेवा प्रभाते मनी रामचिंती जनावा. जय जय रघुवीर समर्थ. प्रभाते मनी रामचिंती जनावा पुढे वैखरी रामादी वदावा. सदाचार हा थोर सोडून येतो जनी तो चितो मानवी धन्य होतो. जय जय रघुवीर समर्थ. समस्तामध्ये सारसाचार आहे कळेना तरी सर्व शोधो पाहे जीवा संशयो वाहू जातो जयावा प्रभाते मनी रामचिंती जदावा. जय जय रघुवीर समर्थ. जगी धन्य वाराणसी पुण्यराशी ये माझी जाता गती पूर्वजासी जीवाई.
सुखकर्ता दुःखहर्ता वरदा विघ्नाची.
पूर्वी पूर्वी
रामाय रामभद्राय रामचंद्राय वेदसे रघुनाथाय नाथाय सीताया पतये नमः. आज रविवार 6 एप्रिल, राम जन्मोत्सव, चिमुकले राम मंदिर संस्थान जळगाव. सगळ्या लोकांनी येऊन आज रामजन्माचा उत्सव, ज्येष्ठ श्रेष्ठ व्यक्ती या सगळ्या लोकांनी येऊन रामजन्माचा उत्सव एकदम साजरा केला.
आज रामजन्मानिमित्त संपूर्ण भारतामध्ये संपूर्ण मानवांची बुद्धी एकत्र यावी आणि सन्मार्गाने लोक लागावं, हाच या रामनवमीच्या निमित्तानं हा धर्माचा उपदेश आहे. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. मानवाच्या बुद्धीमध्ये जी ग्लानी आली आहे, लोभ आणि कामाच्या योगानं द्रवित झालेल्या लोकांना राम हा आदर्श ठरो आणि भारत हा श्रेष्ठ पदाला जावो, ही सद इच्छा. जय हिंद, जय भारत.
आज काय जन्मोत्सव आज साजरा करण्यात आलेला आहे महाराज, काय सांगणार?
आज जन्मोत्सव साजरा करण्याचा उद्देश असा आहे की प्रत्येक मानवाच्या अंतःकरणातला राम जागृत करून राष्ट्रकार्याला सगळ्यांनी मदत करावी, हाच आजचा उद्देश.